अहिल्यानगर भाजप उत्तर जिल्हा उपाध्यक्ष युवा नेते ऋषिकेश शेटे व IT सेलच्या जिल्हाध्यक्षपदी आदिनाथ पटारे यांची नियुक्ती. नेवासा भाजप कार्यालयात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान. आज नेवासा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने अहिल्यानगर उत्तर भाजप जिल्हा उपाध्यक्षपदी नेवासा भारतीय जनता पार्टीचे युवा नेते ऋषिकेश भाऊ शेटे पाटील व IT सेलच्या जिल्हाध्यक्षपदी प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ पटारे पाटील यांची नियुक्ती झाल्याबद्दल नेवासा शहर भाजप कार्यालय येथे त्यांचा सन्मान नेवासा भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी शहराध्यक्ष मनोज पारखे यांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केला की प्रामाणिक व संघर्षमय काम करणाऱ्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी पक्षाने कायमच योग्य न्याय दिलेला आहे. त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आत्ताच नवीन जाहीर झालेले जिल्हा कार्यकारिणीमध्ये नेवासा तालुक्याला मानाचे स्थान देण्यात आले. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याप्रसंगी नेवासा भाजप शहराध्यक्ष मनोज अण्णा पारखे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य निरंजन भाऊ डहाळे, युवा मोर्चा शहराध्यक्ष शिवाजी लष्करे, सुभाष पवार, व्यापारी सेलचे शहराध्यक्ष मनोज डहाळे, शंकर कनगरे, सतीश वाखुरे, सुधाकर शिंदे, आकाश कुसळकर आदी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.